हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर आमच्या सोसायटीमध्ये उद्या फनफेअर आहे, विंटर कार्निवल. तर त्यासाठी food stall लागणार आहे आणि विविध असं जे कोणी काही वस्तू विकणार आहे त्याचे स्टॉल आहेत. मी पण पार्टिसिपेट केले फनफेअरसाठी आणि कालपर्यंत मी खूप कन्फ्यूज होते की काय बनवायचं. तर मग फायनली म्हटलं चला काहीतरी बनवूया चटपटीत. मग मी रगडा पॅटीस बनवणार आहे. तर रगडा पॅटीसाठी लागणाऱ्या ज्या चटण्या आहेत त्या मी आता बनवून घेते. फक्त पुदिनाची जी चटणी आहे, ग्रीन चटणी, ती मी उद्या बनवणार आहे, कारण ती लवकर खराब होते म्हणून मग ती उद्या बनवते आणि आज ही बनवते. तर Ira मला हेल्प करते. तर याचं जे काही आहे ना, चिंचेच्या ज्या शिरा असतात आणि बी असते ती मी काढून घेतली आहे. प्लस खजुराच्या पण आता बिया काढते. माऊ, बी नाही टाकते ना बाळा?
नाही ना.
अच्छा, हां, खरंच ना बेबी? हां.
बघ ना.
<laughs> ओके. तर मग आता सोसायटीमध्ये किती लोक आहेत ते आयडिया नाही मला, पण 70 एक किती लोक येतील आणि मी किती बनवते आणि किती खातील वगैरे ते काय माहीत नाही, पण मी 60-70 लोकांच्या अंदाजाने बनवते.
किती लोक येतील, किती लोक खातील माहीत नाही.
तर आयुष्यात मी पहिल्यांदाच फनफेअरमध्ये पार्टिसिपेट करते, त्यामुळे एक्सायटेड पण आहे, जरा नर्वस पण आहे की होईल का व्यवस्थित, डिश बनेल का, कारण मला फक्त 10-15 लोकांचं, जास्तीत जास्त मी मॅक्स 15 लोकांचं बनवू शकते, त्यापुढे मला अंदाज नाही आहे. आणि बऱ्याच गोष्टी मी न मोजता बनवते, त्यामुळे मग थोडी जरा भीती वाटते. अजून कोणीतरी एक लेडी माझ्यासोबत पाहिजे होती, मला पार्टनर नाही मिळाली.
आहे ना.
हां, ही माझी छोटीशी लेडी आहे माझ्यासोबत. इरू, I think enough होणार आहे बाळा, खूप झालं. इरू, it's enough.
हा, ते थोडीशी लागते चटणी फक्त चवीपुरतं.
आणि मी थोडी थोडी प्रोसिजर तुम्हाला दाखवेन कॅमेरा लावून. तर सगळे काही दाखवता नाही ना, पण दाखवते. पारसने हे टोकन तयार करून आणेल, तर कारण माझा जो मेन्यू आहे तो रगडा पॅटीस आहे आणि ह्याचे टोकन कट करून घेणार आहे. पैसे द्यायचे, टोकन घ्यायचं आणि
No token, no ragda patties.
No ragda patties. हां, आता हे पारस कट करून देत आहे.
हॅलो, तर आम्ही सकाळी इराच्या स्कूलसाठी गेलो होतो ॲडमिशनसाठी, तर त्यात इतकं लेट झालं. तर आता वाजले पाऊण आणि माझा सगळं स्वयंपाक बाकी आहे. मी फक्त काल चटणी बनवली, ती पण आपली चिंच गुळाची. तर बाकी चटण्या पण बनवणं बाकी आणि 70 एक लोकांसाठी मला हे रगडापाटीस पण बनवायचं आहे. तर थोडंसं होतं आहे जरा पाल्पिटेशनसारखं, तर मी पटकन करते आणि I don't think so की मला सगळं काही शूट करता येईल. मी दुरून वगैरे शूट करते कारण तेवढा वेळच नाही आहे, एवढं सगळं करायचं आहे अरेंज, चटण्या वगैरे सगळं बनवायचं आहे, मग चॉपिंग वगैरे सगळं येणार आहे. तर तेच आता मी जर लागली कंटिन्यू कामाला तर 5 वाजेपर्यंत माझं आटपेल. 5 वाजता सगळं रेडी करून घेऊन जायचं आहे खाली, टेबल वगैरे लावायचं आहे. तर मी आता बोलते बाय बाय बाय.
वेळ कमी असल्यामुळे फारशी शूटिंग नाही करता आली. त्यात सॅटर्डे ऑफ म्हणून Ira घरी होती. मध्ये मध्ये तिचेही टँट्रम्स पुरवायचे होते. पण आमच्या इराताई अतिशहाण्या. मम्मा तुला हवं तसं वागेन, आजच्या दिवस माशा अँड the bear बघू देत, अशीही आज मला सुट्टीच आहे, तुलाही तुझी कामं पटापट करता येतील म्हणून मला मस्का लावत होती. वर्षातून 2 वेळेला माहेरी येणारी लेक कशीबशी 8 दिवस थांबते, तसंच आमचा टीव्ही वर्षातून 2 वेळेला सुट्टीच्या 8-10 दिवसांसाठी बाहेर निघतो. मग काय, ते 8-10 दिवस स्क्रीन टाईम 0 असलेली Ira आणि बंद कापडातून बाहेर येऊन मोकळा श्वास घेणारा आमचा टीव्ही, जणू सासरवासातून माहेरी आलेल्या 2 मैत्रिणी मनमुराद गप्पा मारतात. आधी ठरवलं 100 लोकांना पुरेल एवढं बनवूया, पण एवढं नाही खपलं तर, ही शंका मनात होती. त्यामुळे 75 ते 80 लोकांना पुरेल एवढंच बनवलं. पहिल्यांदा एवढ्या क्वांटिटीमध्ये बनवणार म्हणून जरा नर्व्हस होते. लोकांना माझ्या हातचं आवडेल का, मीठ मसाला जास्त कमी झाला तर, क्वांटिटी कमी जास्त झाली तर, वगैरे वगैरे असे अनेक प्रश्न मनात होते. शेवटी बाप्पाचं नाव घेतलं आणि लागले कामाला.
प्रत्येक रेसिपीचं शूट नाही करता आलं, कारण गडबडच तेवढी होती. ओट्यावरचा पसारा, वेळेवर काम न करणारे कुकर, चटणी मसाल्याने भरलेले माझे हात फोनचा पासवर्ड ॲक्सेप्ट करत नव्हते. 5-10% शूट झालं तेवढंच. म्हणून ह्या रेसिपीत जिरे टाकले, मोहरी टाकली, या व्यतिरिक्त भलतंच बोलावं लागतंय.
दोन्ही पॅक करायचे पुरीचे.
थोडंच झालं का ते?
हो.
दोघीच करावं लागतील. अजून लागेल वाटतं ना पप्पा? एक पॅकेट लागेल ना यांना?
नाही ना, होऊन जाईल.
येत थोडं थोडंच टाका.
थोडं थोडं टाकायचं.
तिथे आता चुरा करणार आहे. चप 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 चप.
कसला
आणि याचा पण चुरा करणार आहे.
मग तो तो चुरा येतो.
सगळा चुराच करायचा आहे, सगळ्यांचा चुरा करायचा आहे.
चुरा करून खायचा असतो तो, काला मोडायचा.
शाबास शाबास शाबास. अरे वा, जमतंय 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 जमतंय.
असं होतंय.
सुरुवातीला वन मॅन आर्मी असं काम चालू होतं. काही वेळानं पप्पा बाहेरून घरी आले. पप्पा म्हणजे माझे सासरे. पप्पांनी विचारलं, तुला काही मदत हवी असेल तर सांग. मी संकोच न करता पप्पांना पोटॅटो पील करायला दिले. He is very helpful. खूप मदत झाली त्या दिवशी पप्पांची. पोटॅटो पील करून देणं, पॅटीस वळून देणं, स्टॉलवर देखील पूर्ण वेळ पप्पा माझ्यासोबतच होते. Even Ira too, she is my little helping hand. सायंकाळी रेखाताई आल्या, त्यांनी मला पॅटीस फ्राय करून दिले आणि वस्तू खाली नेण्यातही त्यांनी बरीच मदत केली. काही क्वांटिटीतच आम्ही वस्तू खाली नेल्या. नंतर जसं संपलं तशी घरातून ने आण सुरू होती, कारण सर्विंग टेबलही प्रेझेंटेबल असणं तितकंच महत्त्वाचं होतं.
मी इथे फनफेअर स्टॉलला आलो आहे आणि हा आमचा स्टॉल लागला आहे. <laughs> ॲक्च्युली खूप धावपळ झाली, तर माझ्या हेल्पला हितेश पण आला. हॅलो हितेश. आणि इकडे महेंद्रदानकडनं गॅस मागवलं शेगडी. तर इथे पॅटीस गरम करू, इकडे रगडा आणला आहे, बाकीचं घरात आहे. आणि इकडे आमचे बाप्पा आणि अन्नपूर्णा माता पण आहे, त्या पाहिजेच. आणि इकडे मी पॅटीस करून आणलेत. आणि इकडे सगळं आहे, इकडे कांदा टोमॅटो, इकडे कोथिंबीर आहे आणि इकडे आहे रगडा आणि इथे चटण्या आहेत, हे अशा ग्लासेसमध्ये आहेत चटण्या. आणि इकडे शेव आहे आणि हे चाट मसाला वगैरे असं प्रिपेअर करून आणलं आहे. हे इतरांचे स्टॉल्स आहेत. Here are the stalls.
I think पप्पा रेटचा तपास करायला गेले किती रेट ठेवायचे, कारण आम्ही ना हे दोन रगडा पॅटीस 40 आणि रगडा पॅटीस 50चे पण केलेत. बघू, जनरली 40चंच ठेवू सगळ्यांच्या रेटनुसार. किती आहे पप्पा?
मसाला भात, पावभाजी वगैरे 100 रुपये आहे.
अच्छा.
पाणीपुरी, दहीपुरी वगैरे 20-25 आहे. दहीपुरी 25, पाणीपुरी 20. इथे पिझ्झा ठेवला 40 रुपये, कोरियर पिझ्झा.
बापरे, मग आपलं किती ठेवायचं? 30 की 40च ठेवायचं.
40च ठेवावं लागेल.
If the wind could spread your love, what if your sweetness could reach everyone? There'd be no wars. Maybe the birds will.
Hello, तुमचा कसला स्टॉल आहे?
बर्गर आणि सँडविच.
सँडविच, ओके. इकडे आहे मटर करंजी, गुळपोळी. वा वा वा, छान आहे. आवळा सरबत, समोसा, एवढे सगळे मेन्यू ठेवलेत. छान. <laughs> डेलिशियस हेल्दी योगर्ट तुम्ही घरी बनवलेत का हे?
नाही, आमचं स्वतःच प्रोडक्ट आहे.
अरे वा, नाईस, मस्त. फ्रेंच योगर्ट.
फ्रान्सचं आहे, फ्रान्सचं आहे.
इंडियन केस नहीं है, फ्रांस.
हो का? अरे वा.
फ्रांस टेक्नॉलॉजी सर्व.
छान छान स्टॉल असल्यामुळे कळलं की काय काय आहे. आपका क्या मेन्यू है?
हॉट चॉकलेट आणि खाकरा पिझ्झा.
हो, नाईस. आणि इकडे पावभाजी आहे. मसाला चाय हे आहे का पॅकेट्स?
चाय मसाला आहे हो.
ओके.
तिळगुळच्या वड्या आहेत आणि शेंगदाण्याची चटणी.
अच्छा. हो, छान. आणि काय इकडे मसाले भात, रायता, बासुंदी, ओनली ₹100. हां.
घेतला का तू? हो, दिसतंय का पण?
अच्छा, तर पारसच्या बड्डेला दीदीनेच केक बनवून दिला होता आणि टेस्टी होता.
हाँ, क्या चाहिए बेटा? रुको एक मिनिट.
तर इथे त्यांनी डोनट्स, योगर्ट, योगर्ट नाही, सॉरी, डोनट्स आणि कपकेक्स वगैरे बरंच ठेवलंय. हॅलो. आणि यांचं आहे पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी. बापरे, बरेच आहेत मेन्यू. <laughs> आणि इकडे किड्ससाठी गेम आहेत. इकडे स्नॅक्स. अच्छा, मेहंदी.
येलो.
कौन निकालने वाला है मेहंदी? आप? अरे वाह, लास्ट में निकालूंगी. लेडीजचा फेवरेट म्हणजे ज्वेलरी. वा वा, नाईस कलेक्शन. कोण बसलं इकडे? हॅलो, आपकी शॉप है? अच्छा, कहाँ पे?
I have an Instagram page.
Okay, Instagram page. आणि इकडे बच्चूंचा गेम आहे पुन्हा. गेम नाही, I think bracelet बनवायचं आहे. आणि here is the sari collection.
I'm dreaming of you. I'm dreaming of you. I'm dreaming of you. I'm dreaming of you. What if the world had more of your smile? What if the wind could spread your love? What if your sweetness could reach everyone?
झालं fine.
अतिशय सुंदर प्रेझेंटेशन पण खूप छान आणि चव पण छान. Thank you Shraddha.
Thank you, thank you so much aunty, thank you.
What if the wind could spread your love? What if your sweetness could reach everyone? There'd be no wars. Maybe the birds will sing about your heart. Maybe the trees will whisper the word. Maybe the sun will spread your joy to the ones who lost their hope. You fill my head with roses. I can't help but dream away. Standing on a field with you and flowers everywhere. Maybe there is a star with your name.
खूप छान आहे, मस्त आहे.
Dreaming of you. Dreaming of you. Dreaming of you. Dreaming of you.
आणि श्रद्धाचं शेवटची पॅटीस.
झालंय सगळं.
प्राचीची फ्रेंड आली सावी तिला.
लास्ट, शेवटचं लास्ट कस्टमर.
सगळ्यात लास्ट आहे.
सगळ्यात
ए भाई, काय
ऑथेंटिक टेस्ट. अरे सॉरी.
आम्ही आलो आता टेस्ट घ्यायला.
अरे
अरे भाई, स्टॉक तर घ्यायचा, जे आजची टेस्ट घ्यायची होती.
सॉरी सॉरी.
आम्हाला भीती होती संपता की नाही म्हणून असं काही नाही.
नाही, मी खाल्लं, आईने आणलं. ए, तुमचा एकदम हिट झालाय बरं का आयटम.
हो का? Thank you. संपलं आणि बऱ्यापैकी क्वांटिटी होती, संपली.
छान झालंय हो. नाही, आहे ना, घ्यायचं का?
संपलं.
नाही संपलं.
संपला.
हो, लास्ट प्लेट.
काय तुझको बोला था जल्दी का.
दादा आम्हाला हा
आता आम्हाला पण हवी आहे श्रद्धा, असं काय करते?
हे घेऊन जाऊ का आता?
<laughs> आता आपण दुसऱ्या स्टॉलवर करतो.
Ira मेहंदी काढते.
हा घेऊन आम्ही काही
छान आहे वा.
घेऊन
असे मैं फोटो पर्यंत दिली एक और
एकम आपने नाही निकाली?
नहीं, मैं घर जाके निकालूंगी.
पारस गल्ला मोजतायत. तर हा माझा आजचा गल्ला आहे.
काही दुसरं तर काही काम केलं नाही म्हटलं, हे मोजे तरी काम करून ॲटलीस्ट.
बरोबर. आता ह्या पेटीत जेवढे पैसे आहेत ना, त्याचं काहीतरी आपण सोन्याची काहीतरी वस्तू खरेदी करू, नाही तर स्टॉक मार्केटमध्ये टाका, 4-5 महिन्यात डबल करून जाईल.
चालेल, सब तेरी मेहनत करून. काही नाही नाही, ते डबल होत नाही बाबा.
<laughs>
असं काही नसतं, 4-5 महिने डबल.
एक महिना थोडी म्हणते मी, 4-5 महिन्यामध्ये.
नाही नाही, 4-5 महिन्यात पण होत नाही, बिलकुल नाही.
गंमत केली. तर आपण काहीतरी बघू किती जमतात त्यावर, नाहीतर मग गल्ल्यात टाकून देऊ.
हां, तसं ते सुट्टे, ते सुट्टे, ते सगळ्यांना सुट्टे वेळ दिले.
वा वा वा. अच्छा, सुट्टे ते. <laughs> बाकी ऑनलाईन पण पेमेंट केले लोकांनी.
हो, ऑनलाईन पण. रगडा पाटीचा स्टॉल आवरला आणि इथं आता पाणीपुरी स्टॉल लावला आता घरात. आणि इराचा इकडं एक हातात मेहंदी आणि एक हातात जॅम रोल. भैया मीडियम करना.
हां, तिखा
मीडियम मीडियम मीडियम. मला टेस्ट करायला भेटलं नाही, दे बरं मला टेस्ट करायला तू आधी. Thank you भैया. छान आहे, खूप छान टेस्ट.
हॅलो हॅलो.
कसे आहात सगळे? मजेत ना? आहे मजेत.
<laughs> आता वाजले रात्रीचे 11:30 आणि आता झोपतो.
ते नाही का? अच्छा.
खूप दमली आहे मी, खूप पसारा होता, ते आवरला.
पसारा खूप होता, मी आवरला सगळा.
पारसने पण मला आता रात्री पसारा आवरायला हेल्प केली.
नाही, मी काही नाही एवढं. श्रद्धा संध्याकाळपासून श्रद्धाच थकते आज.
हो
आणि आज जवळपास 80 प्लेट झाल्या.
हां, खपतं की नाही म्हणून मग मी जास्त काही बनवलं नाही, पण 80 प्लेट्स बनवल्या.
आणि शेवटी आमचं आवरल्यानंतर बरेच लोक विचारत होते आहेत म्हणजे.
जवळपास 10, कमीत कमी 10 लोक आले विचारायला, 10 एक लोक की अरे संपलं का म्हणून.
हां, 100 केले असतं तर आम्हालाही मिळालं असतं थोडंफार. चालू होतं.
इवन पारसलाही टेस्ट करायला नाही मिळालं.
हां,
मी पण नाही केलं.
नाही का? अच्छा अच्छा,
मला माझ्या फ्रेंडनी एक घास दिला, त्यातलंच मी खाल्ला.
ओके ओके.
तर
सगळ्याचे रिव्ह्यूज पण पॉझिटिव्ह होते, सगळ्यांना खूप आवडलं.
हो, सगळ्यांनी कौतुक केलं.
हां, नाही, सगळ्यांनी सांगितलं टेस्ट म्हणजे एफर्ट्स पण तेवढं घेतले होते नाही, पण छान झालं सगळं प्रोग्राम.
<laughs> म्हणजे विथ हायजीन सगळं मेंटेन केलं होतं मी. सगळं काही बनवताना पण खूप काळजी घेतली.
म्हणजे आपण घरचं करत होतो असं हिशोबाने सगळं चालू होतं म्हणजे.
हो. तर छान झालं. आज मी पहिल्यांदा एक्सपिरियन्स घेतला फनफेअरचा. पहिल्यांदाच स्टॉल लावला आणि मी फनफेअर जास्त अटेंड पण नाही केले इव्हन. तर मग आणि चांगलं झालं, सक्सेसफुल झालं. Thank you सगळ्यांनाच, thank you. पप्पांनी पण खूप हेल्प केली. नंतर मोनादीन ते आले, त्यांनी पण अशी किरकोळ किरकोळ हेल्प केली.
हितेश
हितेश माझा भाचा आहे, त्यांनी पण ते काउंटर सांभाळून घेतलं सगळं बऱ्यापैकी.
आणि सगळं वस्तू आणायचं, हां, खूप हेल्प केली त्यांनी पण.
हां, आणणं नेणं वगैरे बरंच हेल्प केली. हां, रेखाताईंनी पण बरंच मला हेल्प केली. तर असं सगळ्यांमुळे झालं, माझ्या एकटीने एवढं शक्य नसतं एक स्टॉल एकटीने सांभाळणं. कारण रगडा पॅटीस म्हटलं का बऱ्याच गोष्टी येतात, चटण्यांपासून रगडा पॅटीस वगैरे, चॉपिंग वगैरे खूप असतं.
हां, आणि वस्तू कंटिन्यू कमी पडत त्या त्या परत रिफिल करायच्या, ते चालू होतं सगळं ते.
हो, तेच. कारण सगळं एवढं सगळं काही घेऊन जाऊ शकत नव्हतं, कारण मोठं पातेलं होतं ना, ते फुल भरून रगडा होतं.
आणि पॅटीस पण बरेच होते, 80 होते जवळपास.
80 88.
सगळं झालं, म्हणजे सगळं संपलं.
खर्च निघाला, खर्च निघाला याची भीती, श्रद्धा भीती होती काल.
हां, खर्च तरी निघायला पाहिजे असा, खर्चही निघाला, प्रॉफिट पण झाला.
पण प्रॉफिट पण झाला,
Thank you.
पण मेन एक्सपिरियन्स आला.
हा एक्सपिरियन्स झाला. चलो, जास्त तुमचाही नाही वेळ घेत. तर छान होता आजचा दिवस. तर भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye, good night. Bye bye, good night, bye.
Good night.